आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. शिक्षण घेऊन मोठे होण्याचं स्वप्न उराशी बाळगून कॉलेजला निघालेल्या दोन विद्यार्थिनींच्या दुचाकीला भरधाव टेम्पोनं जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात एका सतरा वर्षीय विद्यार्थिनीचा जागीच मृत्यू झाला, तर दुसरी मैत्रीण गंभीर जखमी झाली आहे. हा दुर्दैवी अपघात आज सकाळी सात ते साडेसातच्या सुमारास नजीक पिंपरीच्या हद्दीत घडला. तांबोळे तालुका मोहोळ येथील प्रज्ञा धनाजी कोकाटे वयवर्ष सतरा ही विद्यार्थिनी मोहोळ येथील नेताजी महाविद्यालयात अकरावी सायन्समध्ये शिक्षण घेत होती. आज सकाळी प्रज्ञा आणि तिची मैत्रीण स्नेहल काशीनाथ वाघमोडे वयवर्ष सतरा राहणार नजीक पिंपरी या दोघी दुचाकीवरून कॉलेजला निघाल्या होत्या. नजीक पिंपरी परिसरातून समोरून येणाऱ्या भरधाव टेम्पोनं त्यांच्या दुचाकीला भीषण धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की प्रज्ञा कोकाटे हिचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी तातडीनं मदतीसाठी धाव घेतली. गंभीर जखमी झालेली स्नेहल वाघमोडे हिला तातडीनं मोहोळ ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र तिची प्रकृती चिंताजनक असल्यानं तिला पुढील उपचारासाठी सोलापूर येथील रुग्णालयात हलवण्यात आलं आहे. स्नेहल ही कन्या प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय मोहोळ इथं अकरावी सायन्समध्ये शिकत आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी अपघातग्रस्त टेम्पो आणि चालकाला ताब्यात घेतले असून त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.